लक्षात घ्या. आणि माऊली त्यांची भाषा कशी होती, आली अमृता मुखावाटे अमृते वचन. मुखावाटे जर काय येत असेल तर ती अमृत भाषा येते, तो छोटा असो मोठा असो. आणि तदनंतर त्यांचं एक सर्वात वैशिष्ट्य म्हणजे श्रीफळाचं एक सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे, लक्षात घ्या. मी दोघा तिघांना म्हटलं का बरं ते श्रीफळ देतात, कशासाठी देतात, तर सांगितलं असं आहे, श्रीफळ म्हणजे मनोकामना पूर्ण करणारं फळ कोणतं आहे तर ते श्रीफळ, इतकं लक्षात घ्या. आणि माणसाला संतृप्त करणारा त्याच्या हातामध्ये ज्यावेळेस आपण श्रीफळ आपण जिथे देतो, मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनोहरी, एक श्रीफळ जर आपण त्यांना जर दिलं तर तो जीव कसा होतो, इथून पवित्र होऊन जातो, इथून तो संतृप्त होऊन जातो, लक्षात घ्या. अलीकडच्या या शतकामध्ये आज ज्यांनी नाव लौकिक ज्यांनी कमवलं स्वतःसाठी नाही तर जगाच्या जिथे कल्याणासाठी, अशा माऊलींच्या दरबारामध्ये पुनश्च हा चक्रीभजनाचा हा जो योग आला. आज गुरुगुंडा महाराजांनी 12 वर्ष आज त्या रामपुराच्या वनामध्ये देगलूरच्या जवळ चक्रीभजनाची ही सेवा केली. आज एक शब्द मी चक्रीभजनाबद्दल असं मी बोलू इच्छितो. पहिली गोष्ट अशी लक्षात घ्या, चक्रीभजन म्हणजे कार्यक्रम समजू नका. काय ऐकतोय माझ्या शब्दांकडे लक्ष द्या. कार्यक्रम आहे, कार्यक्रम आहे, आम्ही कार्यक्रम करायला आलोच नाही, रोजची साधना करायला आम्ही आलेलो आहोत, नित्य साधना. हा काय इव्हेंट नाहीये. इव्हेंट शब्द म्हणजे माहिती आहे इंग्रजी शब्दातला, हा आमचा इव्हेंट नाहीये, हा आमचा कार्यक्रम नाही. औसेकर परंपरेमध्ये नित्यनेमाची उपासना, रोजची साधना, रोज ज्यावेळेस जो कोणी इथं शिष्य अनुग्रह घेतो, मंत्र घेतो, औषा संस्थानाची पवित्र माळ गळ्यात घालून घेतो, त्याला बंधन जर काय असेल तर गुरुमंत्र जपणं, नित्यनेमाने चक्रीभजन करणं, पंढरपूरची वारी करणं, ज्ञानेश्वरी पारायण करणं, नाथषष्ठीचा उत्सव करणं, अनेक असे त्याचे उपक्रम आहेत, लक्षात घ्या. त्या अनुषंगाने गेल्या 250 वर्षापासून वीरनाथ महाराज असतील, मल्लप्पा महाराज असतील, दास वीरनाथ, सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, माझे आणि सद्गुरू ज्ञानेश्वर, माझे सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज आणि माऊलींचा एक जिव्हाळ्याचा असा तो संबंध आज एकमेकांच्या हृदयामध्ये जर सांगतो, ये हृदयचे ते हृदय घाते असं आपण बोलून जातो. आज त्या परिसरामध्ये आल्यानंतर माऊली सदैव ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला यायचे, दोघेही जिथे भेटायचे, कारण संतांना संतच ओळखू शकतो, विद्वानाला विद्वानच ओळखू शकतो आणि चोराला चोरच ओळखू शकतो, लक्षात.
चोराला चोरच असा ओळखू शकतो. अशा माऊलींच्या भव्य आणि दिव्य या उत्सवामध्ये आपण सर्वजण सामील होता आणि येऊन आपली सेवा इथे तुम्ही रुजू करता. हे आमच्यासाठी किंवा या परिसरासाठी निश्चितच एक गौरवशाली अशी जिथे बात आहे. म्हणून महाराज सांगतात, औसेकरांच्या घराण्यामध्ये नित्यनेमाने घरामध्ये जर कोणी मयत जरी झाला तर त्याला चक्री भजन हे चुकत नाही. आज तुम्ही गळ्यामध्ये वीणा पाहिलात, तो 250 वर्षाचा वीणा लक्षात घ्या, परंपरेचा वीणा. बाजारातनं विकत आणला आणि तुनतुन करायला लागला, हा तसा वीणा नाही, तुनतुन करणारा वीणा नाही हा, लक्षात घ्या. परंपरेचा विठ्ठल विठ्ठल बोलणारा तो वीणा आहे. आज जो धाटा जो आहे परंपरेचा वीणा जो आहे तो धाटा परंपरेचा जो धाटा आहे. म्हणून जो कोणी जिथे गादीवरती जिथे बसतो, बसल्यानंतर त्याला ही सेवा करण्यासाठी त्याला जिथे दिलं जातं, लक्षात घ्या. शंख भ्रूनंदकी चक्री शारंग धन्वा गदाधरः रथांग पाणी रक्षोभ्य सर्व प्रहरणायुधः सर्व प्रहरणायुधः. म्हणून चक्री हे त्या विष्णूचं नाव, चक्री त्या परमेश्वराचं नाव, त्या हजार नामामधलं एक जिथे नाम आहे. म्हणून त्या परमेश्वराचा आपण नाचत बागडत भजन आपण करायचं. हे जे चक्री भजन आहे, ज्या 14 अभंगाच्या माध्यमातून जसं समुद्रातनं 14 रत्न निघाले तशी ही 14 अभंग आहेत. आणि अभंग एक एक म्हणत पहिला जय जयकार होतो तो पंढरीनाथाचा होतो, दुसरा होतो तो गोविंदाचा होतो, तिसरा होतो तो नारायणाचा होतो, चौथा होतो विठ्ठल रुक्माईचा होतो. हा जय जयकार करत आणि शेवटी केशव विठ्ठल माधव विठ्ठल नामा विठ्ठल दामा विठ्ठल एका विठ्ठल तुका विठ्ठल राका विठ्ठल बाका विठ्ठल वंका विठ्ठल चोका विठ्ठल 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 करत तो जीव अशा तो अवस्थेला जिथे प्राप्त होतो. म्हणून महाराज सांगतात, 2 दिवसानंतर समर्थ सद्गुरू वीरनाथ आणि मल्लनाथ महाराज यांचा वार्षिक उत्सव सुरू होतो, लक्षात घ्या. कारण आमच्याकडे सत्पुरुष पौर्णिमेच्या दिवशीच देह ठेवलेले आहेत अनेक असे सत्पुरुष. वीरनाथ महाराजांनी ज्यांनी एक 2500 अभंग लिहिलेले आहेत, इतका मोठा त्यांचा जो गाथा ग्रंथ संपदा. आणि त्या वीरनाथ महाराजांचा ज्येष्ठ शुद्ध द्वादशी या दिवशी आणि मल्लप्पा महाराजांचा ज्येष्ठ त्रयोदशीला त्यांचे देव जिथे बसतात आणि पौर्णिमा झाल्यानंतर 2 दिवसानंतर हा जिथे काला होतो, म्हणून जिथे महाराज सांगतात. आणि तदनंतर औषा संस्थानामध्ये अनेक असे जिथे उत्सव होतात आणि त्यातल्या ते एक नाथषष्ठीचा उत्सव वेगळ्या वेगळ्या ठिकाणी तो जिथे साजरा होतो. आणि यंदाचा आमचा तुकाराम बीजेपासून ते फाल्गुन वद्य नवमीपर्यंतचा तो नाथषष्ठीचा उत्सव बिदर जिल्ह्यातील बसवकल्याण तालुक्यातील एक छोट्याशा अलगूर ग्रामामध्ये झाला. कारण त्याचं एक कारण आहे, आत्तापर्यंत तिथे 12 उत्सव झाली आणि यंदाचा जो उत्सव झाला तिथे माझ्या आजोबांनी जो अखंड पहारा विणा उभा केला त्याला 100 वर्ष पूर्ण झाली, लक्षात घ्या.
100 वर्ष पूर्ण झाली म्हणजे किती वारकऱ्यांची निष्ठा, किती भक्ती. आपण केवळ सप्त्यामध्ये 7 दिवस उभा करतो, पण 100 वर्ष जिथे पहारा उभा राहतो. आणि नीट ऐका, पुढचा नाथषष्ठीचा औषा संस्थानाचा 228वा उत्सव तो श्री क्षेत्र अयोध्येला होणार आहे, इतकं लक्षात घ्या. जय श्रीराम, जय जय श्रीराम. पुढचा जो उत्सव होणार आहे तुकाराम बीजेपासून तो मात्र अयोध्येला होणार आहे. आणि तो उत्सव आज वैभवशालीप्रमाणे आज आमची मानस आहे रामलालांनी तो पूर्ण करून घ्यावा. त्या प्राणप्रतिष्ठेसाठी रामलालाच्या मी आणि आदरणीय गहिनीनाथजी महाराज दोघंही भाऊ आज आम्ही रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी जिथे गेलो आणि तो अपूर्व असा सोहळा दोघाही भावांना आज पाहण्यात आला. आज औषा संस्थानाकडे पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीचं अध्यक्षपद येणं म्हणजे पांडुरंगाची किती कृपा असेल इतकं लक्षात घ्या. हे आमचं काही नाही, पूर्वजांनी सगळं डिपॉझिट करून ठेवलेलं आहे, त्या व्याजावरती आम्ही खायला लागलो बरं का. माऊली महाराजांनी खूप डिपॉझिट एवढं करून ठेवलंय, एवढं करून ठेवलंय, आता शिष्य त्याच्या व्याजावरती खायला लागलेत सगळे. म्हणून नामस्मरण सदैव करत जायचं. पूर्वजांनी जे डिपॉझिट नामस्मरणाचं करून ठेवलेलं आहे ते डिपॉझिट कसं आहे, तर ते डिपॉझिट आपल्याला जन्मोजन्मी पुरणार आहे. म्हणून आज या अशा पवित्र अशा या कुळांच्यामध्ये आम्हाला येण्याचा योग आला. त्याचनंतर आज विशेषत्वाने आज या ठिकाणाचं एक अन्नदान खूप एक महत्त्व आहे, लक्षात घ्या बरं का. लेने को हरिनाम, तरने को लीनता, लेने को हरिनाम और देने को अन्नदान और डुबने को अभिमान. पण इथे जो अन्नदान आहे तो सदैव जिथे चालत राहो त्या अन्नपूर्णेला मी प्रार्थना करतो, अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. नित्यानंद करी वराभय करी सौंदर्य रत्ना करी निर्दूता अखिल घोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी प्राले याचल वंश वंश पावन करी काशीपुराधीश्वरी भिक्षाम देही कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततम नमः. नमः प्रकर्ते भद्रायै नियता प्रणता स्मता.